तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वीज पुरवठ्याच्या समस्यांवर तोडगा, सहा तास वीज पुरवठ्याचे आश्वासन. जळगाव जा, बुलढाणा पळशी सुपो येथील शेतकऱ्यांनी शेतीसाठी सुरळीत वीज पुरवठा मिळावा या मागणीसाठी विद्युत वितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान होत आहे. अनेकदा डीपी बंद पडतात, लाईन ट्रिप होते आणि त्यामुळे पिके कोमेजून जातात. वारंवार निवेदन देऊनही समस्या सुटत नसल्याने अखेर शेतकऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केले. दहा फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांनी उपकार्यकारी अभियंता मलकापूर यांना निवेदन सादर करून शेती पंपांसाठी सातत्यपूर्ण वीजपुरवठ्याची मागणी केली होती. मात्र समाधानकारक उत्तर मिळाल्याने सतरा फेब्रुवारीपासून आंदोलन सुरू करण्यात आले. शासन दरबारी आवाज पोहोचवण्यासाठी आंदोलनाचा निर्णय.
चर्चा करण्यासाठी कार्यकारी अभियंता तायडे साहेब आणि इथले जळगाव जामोद एम एस सी बीचे सर्व अधिकारी, प्रमुख अधिकारी हजर आहे. माननीय तायडे साहेब यांनी सहा घंटे अ, लाईन द्यायचं कबूल केलेलं आहे आणि न- पिंपळगाव काळे येथील जो ट्रान्सफॉर्मरचा प्रस्ताव आहे हा अ, वरिष्ठांना पाठवलेला आहे, तो अजून मंजूर झालेला नाही आहे. त्यांनी काहीतरी निविदा वगैरे काढलेले आहे, परंतु तो दोन वर्षापासून मंजू मंजूर आहे, तो बस बसवलेला नाही आहे. आणि पिंपळगाव काळे येथील जे पवार म्हणून शाखा अभियंता आहे ते तिथे हजर राहत नाही. <clears throat> शेतकऱ्यांचे फोन.
शेतीसाठी दिवसा चार आणि रात्री चार तास वीज पुरवठा केला जातो, मात्र अनेकदा डीपी बंद राहतात किंवा लाईन ट्रिप होते. परिणामी शेतीसाठी आवश्यक असलेली वीज मिळत नाही आणि शेतकऱ्यांची मोठी हानी होते. पाणीअभावी पिके जळत आहेत, तरीही प्रशासनाने योग्य उपाययोजना केल्या नाहीत, असा आरोप शेतकऱ्यांनी केला. या आंदोलनात उबाठा गटाचे वसंतराव भाऊ भोजने, तुकाराम काळपांडे, रमेश तायडे, भीमराव पाटील यांसह शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत प्रशासनाने चर्चेचा प्रस्ताव मांडला. शेतकऱ्यांच्या संघर्षानंतर लेखी आश्वासन. वीज वितरण विभागाचे कार्यकारी अभियंता मलकापूर येथील तायडे आणि जळगाव जामोदचे बुरानोद्दीन चौभरे यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली.
यानंतर शेतकऱ्यांना दिवसा किंवा रात्री एकूण सहा तास वीज पुरवठा मिळेल असे लेखी आश्वासन देण्यात आले. या निर्णयानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी संतोष ठाकरे, बंडू पाटील, सुपडा ठाकरे, विनोद राऊत, वसंत वानखडे, संजय ठाकरे, परीक्षित ठाकरे, गणेश फाळके, तुषार पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकीय पार्श्वभूमीवर चर्चेत आंदोलन. विशेष म्हणजे आंदोलन करणाऱ्या काही शेतकऱ्यांचा संबंध सत्ताधारी पक्ष भाजपसोबत आहे. तरीही त्यांना वीजपुरवठ्यासाठी आंदोलन करावे लागले, हे या आंदोलनाचे वैशिष्ट्य ठरले. शेतकऱ्यांनी आपला लढा आंदोलनाच्या माध्यमातून सरकारदरबारी पोहोचवला आणि शेवटी लेखी आश्वासनाच्या रूपात त्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. मात्र या आश्वासनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात होते की नाही याकडे शेतकऱ्यांचे लक्ष राहणार आहे. जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. जळगाव जा, बुलढाणा.
Jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.